Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ चालू झाला आहे, तिसरा व्हिडिओ चालू आहे आपला उज्जैनला निघालो तेव्हाचा. तर चला आता आज आपण ओंकारेश्वरला जाणार आहे, तर ओंकारेश्वरांचं तुम्हाला दर्शन देते. तिथे मला व्हिडिओ करायला मिळाला तर मी तुम्हाला जरूर दाखवेन ओंकारेश्वरचं मंदिर आतलं, व्हिडिओ करायला मिळाला तर. तर चला आपण भेटूया. आता आम्ही गाडीत बसलेलो आहे सगळेजण.
जयश्री, ए जयश्री, पहिले आहे ना त्यांना बोलू ना, ते येतात.
तर चला पुढे आपण भेटूया, कंटिन्यू करूया व्हिडिओ.
First first.
तुला बेलाची आवड, तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे हिंदी मराठी दोन्ही हा, गुजराती पण.
ले लो ले बाई चिवडा ले लो, गरम घ्या चिवडा घ्या, गरम मसालेदार चिवडा घ्या, घ्या रे यो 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 यो.
अभी नाचो. नाचो नाचो. काय शर्मा था? ए, आवाज कर, आवाज.
पांडे का बेटा हूँ.
आ! आ! नाचा हो भाऊजी, नाचा. नाचो ना भाभी.
आता आम्ही ओंकारेश्वरला आलेलो आहे बघा दर्शन घेण्यासाठी. आता आम्ही पहिल्यांदा मामलेश्वरचं घेणार.
अरे वो खिड़की का ये लगा, सब लोग बोले खिड़की बंद कर.
आता आम्ही इथे मामलेश्वरला आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. तर बघा सगळे आमचे चालतायत, सगळे पिवळ्या टोपीवाले. चला मामलेश्वरला दर्शन घ्यायला. दर्शन तुम्हाला मिळायला दाखवायला तर मी जरूर दाखवीन. बाजूला इथे सगळं मार्केट लागलंय. वीडियो बना रही, चलो चलते रहो, निकल आएगा वीडियो में आप लोग.
इसके अलावा तो नहीं कुछ?
हाँ.
निकाल के भेजना.
फोटो नहीं है, वीडियो है. वीडियो आपको यूट्यूब पे दिखेगा. चैनल में मेरे सब सब्सक्राइब करो सब, फिर सब व्हिडिओ दिखेंगे. हे मामलेश्वरचं बघा मंदिर आहे. हे बघा.
अभी देखो मस्त नहीं सारी, कितना सुंदर फोटो आ रहा है.
हम्म.
इधर आ जाओ.
इथे आम्ही हे काढलंय, टिक टिक्का काढलाय चंदनाचा.
वो किधर?
बता रही, वीडियो में बता रही उन लोग को सबको.
एक ही जन निकाले तो बाद में सब जने को ले लेंगे, वो भी चले.
नहीं चलेगा, ऐसा कैसे चलेगा?
ऐसा थोड़ा घूम जाओ समय में, पीछे खाली दिख रहा है, थोड़ा घूम जाओगे तो सबका आगे का भी दिख जाएगा.
मैं उधर का निकाल रही. त्यांना पुढे यायला सांगा हो. पुढे यायला सांगा त्यांना. हे बघा, ते मेन मंदिर आहे, तिथे जायचंय आपल्याला.
एक मिनट में दिखा.
हा, वैष्णोदेवीला असंच आहे.
हे खालून वर जायचंय.
हे काय?
अरे बापरे, नाही परत ते पण जिने.
ते नाही, तिकडचे जिने नसणार आपल्याला. हा, मुझे वही लेने. हे बघा, ओंकारेश्वरचं हे मार्केट आहे पूर्ण. इथे देवाचं सामान वगैरे सगळं. चलो, आते टाइम लेंगे. चलो, पहिला दर्शन करेंगे. आता आम्ही ओंकारेश्वरला आलेलो. तिथे मामलेश्वरचं दर्शन घेतलं, ओंकारेश्वरचं घेतलं दर्शन. तुम्हाला आतलं गाभाऱ्यातलं दर्शन दाखवलं. आता ही आपली नर्मदा देवी आहे. नर्मदा देवीचं दर्शन घ्या सगळ्यांनी. आणि आज नर्मदा देवीचा जन्मदिवस आहे.
आज आहे वार मंगळवार, चार फेब्रुवारी. आज चार फेब्रुवारीला नर्मदा नदीचा जन्मदिवस असतो, त्यामुळे आज इथे बोटिंग झाली नाहीये, नाहीतर आज आम्ही बोटिंगनी जाय करणार होतो. हे बघा, हे ओंकारेश्वरचं पूर्ण मंदिर. पोरग्यांना दाखवलं असतं, नेट पण पकडत नाहीये इकडे. हे बघा, चला आम्ही ओंकारेश्वरचं दर्शन केलं, तुम्हाला पण मी दाखवलं, जेवढं होता येईल तेवढं मी कव्हर केलेलं आहे सगळं. आता आम्ही चाललोय महाकालचं दर्शन घ्यायला. आज लास्ट दिवस आहे आमचा पिकनिकचा, इकडचा यात्रेचा सॉरी. तर आता आम्ही चाललोय, निघालोय बघा, आठ सव्वा आठ झाले. आता चहा नाश्ता करणार आम्ही तिथे आणि मग इथून पुढे आम्ही महाकालला निघणार, दर्शन घेणार. तुम्हाला मी दाखवते तिकडचं आजूबाजूचं काय काय शॉपिंग थोडंफार करणार, जास्त काय घेणार नाही. तर चला भेटूया. आणि कालचा व्हिडिओ मी इथेच संपवते आता आणि हा दुसरा चालू करते व्हिडिओ मी इथे. जर आपण हा नवीन व्हिडिओमध्ये भेटतोय तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग आहे. सगळ्यांना हा दिवस सुखाचा आणि समृद्धीचा जाओ ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
हे बघ बाबूला.
आता आम्ही इथे आलोय इस्कॉन मंदिरमध्ये. बापरे, काय लादी थंड आहे, पूर्ण लादी थंड आहे, पाणी टाकलंय बर्फ.
बर्फ आहे.
जय श्री कृष्ण, जय जय कृष्ण, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण राम राम कृष्ण. हम्म. नरसिंह, नरसिंहाची मन. ही कोणती आहे? श्री नित्यानंद प्रभू, श्री कृष्ण चैतन्य महाप्रभू, श्री राधा मोहन देवी, ललिता देवी, विशाखा देवी. एक मिनिट थोडं. त्या मला वाटलं ह्या साईडला. हे सांदीपनी मुनी.
त्यांचे गुरु.
हम्म. कृष्ण हरे हरे.
हे बघा, इथे छान छान मस्तपैकी फुलं आहेत आणि इथे एक मेसेज पण लिहिलेला आहे, यह फूल भगवान के है, कृपया हात नहीं लगाने का. म्हणजे हे सगळे देवाला इथे चढवतात ही फुलं. हे बघा, इथे पण मस्त कलरफुल आहे छानपैकी. सूर्यफुलाचे इथे झाड. इथे बघा किती सुंदर आहेत ही फुलं. हे बघा किती छान आहेत बघा, एकदम अशी वेल्वेट सारखी आहेत फुलं. ही सगळी देवांना इथे चढवतात. हे बघा,
पिशवी कुठे ठेवली?
हे जास्वंदी आहे, वेगळं आहे बघा एकदम.
हा पिशवी
मला नाही माहिती, तुम्ही घेतलेली ना रिक्षातच नाही का ठेवली?
पिशवी.
हे बघा मस्त मस्त फुलं आहे, ही सगळी देवाला घातली जातात बघा. हरे कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण. इथून एंट्री गेट आहे बघा, इथून आतमध्ये दर्शनाला चाललोय आम्ही.
ಮತ್ತೆ ಏನಿರ್ತೈತಿ ನಮಗ ಜಗಗಳು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಏನು ಗೊತ್ತ ಹುಡುಕ್ಯಾಡೋದಲ್ಲ ಟೈಮ್.
इधर से ही ऐसा घूम के जाना पड़ता है.
हो नारकर, थांबा, हे बघा शिंदे. जाऊ ना, चला चला.
काय आलं?
जब आ गए रिक्शे सब
हा
यही सब सब रात को आए थे तो वही तो है।
ए चल पटकन मग.
यही है, रात का ही है.
उस दिन उन्होंने यहाँ से
अरे बाप.
चला पटापट, लाईन नाही. ते शिंदे बोलले ना, जाऊन आले. चला.
शंकरद्वार शंकरद्वार.
नाही नाही, फोटो नाही ले रे. हा, हे काय इथून घे, इतनी दूर से बस. काय केलंय काय तुम्ही पण. हर हर महादेव. अरे रुको रुको जरा. आता आम्ही दर्शन करून आलो इथून. एकदम आतमध्ये नाही करत, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता नाही आलं. लांबून जेवढं होतं तेवढं मी फोटो हे केलेलं आहे, तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवलंय. काय आहे. आता आमचं दर्शन वगैरे घेऊन झालं, तिथे दाखवलं. आता हे बघा, हे उंबराचं झाड आहे. इथे सगळी छोटी छोटी मंदिर आहेत, गणपतीची वगैरे, बृहस्पती वगैरे सगळे आहेत. तिथली आमची सगळी दर्शनं घेऊन झाली. आता आता आम्ही थोडी शॉपिंग करणार.
कुतो नुत्तद्वैतवैष्यत कुतो नुत्तद्वैतवैष्यत लोभादयो वैरविमुक्तमान् लोभादयो वैरविमुक्तमान् तदपि दण्डं भगवान् विवेदे। तदपि दण्डं भगवान् बिभर्त धर्मस्य गोप्याय करनिग्रहं त्रिशूलदत्त। पिता गुरुस्त्वं जगतामपि पिता गुरुस्त्वं जगतामपि दुरन्तकालमुपातन दुरन्तकाल उपातन गीताय द्वैक्षात्रवेदवेदने मामिदं जगदीश मानं
बसति वने।
वासुदेवाय कृष्णाय सात्वतां पदये नमः।
सुख सारे प्रथम सारे मदन मनोहर।
सशन्दोपातदेहाय विशुद्धज्ञानमूर्तये सशन्दोपातदेहाय विशुद्धज्ञानमूर्तये सर्वस्मै सर्ववेदाय सर्वभूतात्मने नमः। सर्वस्मै सर्ववेदाय सर्वभूतात्मने नमः। विशुद्ध।
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.